आता आम्ही घरी येत आहे मित्रांनो. मैदान कॅन्सल झाला आहे. ह्यो आपल्या बैलावर लक्ष ठेवतो मित्र. हे बघा, हा मथुर. आता आम्ही निघालो आहे, घरी येत आहे.
बाय.
कुणाल शेठ शिवकार, आशिष, आशिष. मैदान कॅन्सल झाला मित्रांनो. सर्वांना 16-16 हजार रुपये वाटून दिले आणि घरी पाठवले.
तीच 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 गोलवाली. हा ते नाही, ती ती वरची.
हाय, कोरेगावचा बुलंद आवाज, अमर शेठ, अमर शेठ.
हे आता लवकर.
अनंता म्हात्रे. नको रे, नको, माझी बॅग नको, कशाला? नको रे.
नाही नाही, आता म्हात्रे बाल.
राहुल दादा, राहुल दादा चहा पितोय, बसलाय तिकडे. हे आमचा गौरव शेठ वाणे, आडिवली कल्याणकर. हे अमर शेठ, कोरेगावचा बुलंद आवाज. ही गाडी 1001 थार. हो, निघालो मित्रा घरी आता आम्ही. आता मुंबईला डायरेक्ट नॉनस्टॉप.
अरे आम्ही ठेवतो एका मागच्या बाप्पा. देवा शपथ लागा.
13 किलोमीटर 12.
छोट्यांना कुठे डोकं घाललं तिथं अर्धा तास थांबलो त्याच्यापाशी.
त्याला काय भाग पाहिजे का हसते.
हे बघा
फक्त एक तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी आम्ही एक तो मान देतात, तो घ्यायला पाहिजे. हा आहे ना. काय विषय नाही. बाकी कपडे वगैरे झाले.
नियोजना भाषा गौरव शेठ, गौरव शेठ हाय करा. हा गौरव शेठ वाणे. अरे भाऊ, थांब ना एक मिनिट, कसं करतोय लाईव्ह. विजू शेठ, हा ओके, काय विषय नाही. बघा बाजी, बाजी एकदम ओके चालतंय. बाजी बघ, चालवायला चालवलंय त्याला बाजीला. आम्ही नाही वेळेवर, पण त्याची तयारी सर्व काही जोरात चालू आहे. 26 तारखेला बाजी आणि मथुर घरची गाडी पळताना दिसेल उसाटण्याला. अमर शेठ, 26 तारखेला बाजी आणि मथुर उसाटण्याला पळताना दिसतील. बाजीची तयारी जोरात चालू.